तुमचं स्वागत आहे माझ्या नव्या गोष्टी आणि कहाणीसोबत. आपण आजची गोष्ट सुरू करूया. आमच्याकडे शेतकऱ्यांमध्ये एक म्हण आहे, ज्याच्याकडे कान नाहीत त्याला कानातलं द्या. ही म्हण खरंच माझ्या नवऱ्या संजयवर लागू होते, जो कानातला आहे पण कान नाहीत. आणि ते कानातलं म्हणजे मी स्वतः. माझ्या आयुष्यभर मला माझ्याबद्दल खूप अभिमान होता. लहानपणापासूनच मला वाटायचं की माझ्यासारखं कोणी नाही. मला लग्नाची खूप उत्सुकता होती आणि मला पुरुष आणि स्त्री यांच्यातील नात्याची खूप आवड होती. लहानपणापासूनच मी याबाबत खूप जागरूक होते. मला यात काही कमी नव्हतं. मी अशीच जन्माला आले. मला त्या गोष्टींची खूप आवड होती ज्या नवरा बायकोच्या नात्यात असतात आणि मी लग्नासाठी खूप उत्सुक होते. पण मला काय माहीत होतं की देव माझ्यासाठी संजयला आणेल, जो एक साफसफाईचा कामगार आहे, जो बेडवर गेल्यावर लगेच थकतो. इतर सर्वांपैकी मला हाच मिळाला. मला काय माहीत होतं की तो इतका कमकुवत निघेल. संजयशी लग्न झालं आणि मग मला माझी चूक कळली. मी स्वतःवर खूप दुखावले, खूप रडले. मला कोण लाड करणार? मला त्या गोष्टी कोण देणार ज्याबद्दल मी माझ्या आयुष्यभर ऐकत आले होते? आमच्या नातेवाईक आणि शेजारी यांच्या बायका जेव्हा एकत्र बसायच्या तेव्हा प्रत्येकजण आपल्या नवऱ्याबद्दल बोलायच्या. तो काय करतो, कसं वागतो, काय देतो. प्रत्येकजण आपल्या नवऱ्याचं कौतुक करायची आणि त्याच्यासारखा कोणीच नाही असं सांगायची. माझ्या मनातही असंच होतं की माझंही असंच असेल. पण लग्नानंतर मला तसं काहीच अनुभवायला मिळालं नाही. संजय नेहमी थकलेला असायचा, त्याची तब्येत कमकुवत होती आणि तो काहीच करू शकत नव्हता. हो, खरंच आमच्यात सर्व काही घडलं आणि मला त्याच्यापासून 3 मुलं झाली. पण मी त्याला मारण्याआधी. पण तरीही लोकांनो, त्यात काही मजा नव्हती, काही उत्साह नव्हता, काही भावना नव्हत्या. तो एक मिनिटातच संपवायचा आणि झोपायचा. मी त्याला अनेकदा अप्रत्यक्षपणे समजावलं की ही पद्धत मला मान्य नाही. त्याने थोडं जोमाने वागावं, आपण तसं करावं जसं आपण नेहमी नवरा बायकोबद्दल ऐकतो. थोडी मजा, थोडं लक्ष, थोडं जास्त वेळ घ्यावं, त्याची ती घाई बंद करावी. पण त्याने माझ्याशी काहीच सहकार्य केलं नाही. तो यायचा, जेवायचा आणि झोपायचा, नेहमी थकलेला आणि अशक्त. एकदा माझ्या नजरेला माझा दीर किरण चटकन दिसला. तेव्हा मला लग्न होऊन जवळपास 1 वर्ष झालं होतं. मला आठवत नाही की मी तेव्हा गरोदर होते की माझं बाळ झालं होतं. पण मला जाणवलं की किरण संजयसारखा नाही. त्याचा बाबा प्रकाश याच्याही नजरेत तेच दिसायचं. माझी सासू रेखा नेहमी सांगायची की प्रकाश अजूनही तिच्याकडे त्या गोष्टी मागतो जरी तो वयाने मोठा असला तरी. मी विचार करायचे की सगळी इतकी चांगले का आणि मला फक्त संजयच का?
किरण नेहमी माझ्याकडे पाहायचा. मी येताना जाताना त्याच्या नजरा पकडायचे. मी त्याच्याकडे लक्ष दिलं, पण अर्थातच मी बाहेरून शांत राहायचे. हळूहळू मी त्याच्याशी बोलायला लागले. अप्रत्यक्षपणे सांगायचे की संजय नेहमी थकलेला असतो, त्याची तब्येत कमकुवत आहे, तो मला पुरेसा नाही. मी त्याला समजावलं की मला त्या गोष्टींची गरज आहे आणि संजय माझी गरज पूर्ण करत नाही. खरं सांगायचं तर किरण माझ्या बोलण्याची वाट पाहत होता. मी 2-3 शब्द बोलले आणि त्याने लगेच प्रतिसाद दिला. तो माझ्यासोबत अंगणात बसायचा. मी गुरढोरांच्या गोठ्यात गेले की तो बोलायला यायचा. मी आणि माझी सासू जेव्हा स्वयंपाक करायचो तेव्हा तो माझ्याकडे पाहायचा. एकदा मी त्याला थेट विचारलं, तू माझ्याकडे का पाहतोस? तो म्हणाला, तुला माहीत नाही का? मी म्हणाले, खरं सांगायचं तर मला माहीत आहे आणि मी तुझी वाट पाहत आहे. मी हे बोलले आणि तो माझ्याजवळ यायचा प्रयत्न करायला लागला. आणि खरंच त्याने खोटं बोललं नाही. त्याला माझ्या पद्धतीचा आणि वागण्याचा मोह आवरला नाही. त्याच्यासमोर मी बोलले की तो पूर्णपणे ओला झाला होता. दुसऱ्या दिवशी तो मला एकट्याला गाठायची वाट पाहत होता आणि मग जे झालं ते झालं. खरं सांगायचं तर त्या दिवशी मला खूप आनंद झाला. मला कधीही पश्चाताप वाटला नाही. मी दुखावले गेले नाही किंवा अस्वस्थ झाले नाही. मी स्वतःवर कधीच शंका घेतली नाही. मला फक्त माझा मूड आणि आनंद महत्वाचा होता. मला इतर बायकांप्रमाणे वाटायचं होतं, कारण मी त्यांच्यापेक्षा काही कमी नव्हते. हा प्रकार अनेकदा घडला. पण माझ्या नालायक नवऱ्याच्या नशिबाने एकदा माझी सासू रेखा यांनी मला आणि किरणला एकत्र पाहिलं. आम्ही सगळे एकाच घरात राहायचो. माझी सासू नेहमी काहीतरी कामात व्यस्त असायची, त्यामुळे तिला सुरुवातीला काही कळलं नाही. पण माझे सासरा प्रकाश माझ्यावर खूप लक्ष ठेवायचा. फक्त संजयच असा होता जो काहीच लक्ष देत नव्हता. तो थकलेला यायचा, झोपायचा आणि जर आमच्यात काही घडलं तर ते फार काळ टिकणार नाही आणि तो पुन्हा झोपायचा. पण मी कधीच विचार केला नव्हता की माझा सासरा मला आणि किरणला पाहूनही गप्प राहील. तो शांत राहिला, काहीच बोलला नाही आणि माझ्याकडे पाहायला लागला. मला आश्चर्य वाटलं की ह्या वयातही त्याची नजर माझ्यावर आहे. खरं सांगायचं तर मी कोणत्याही पुरुषाला नकार देत नव्हते. जो कोणी माझ्याजवळ यायचा त्याला मी स्वागत करायचे. मला माहीत नाही माझ्या ती कमतरता का होती, पण मला लहानपणापासूनच याची सवय होती. मला काय योग्य आणि काय अयोग्य, काय हलाल आणि काय हराम याचा विचार करायची सवय नव्हती. जेव्हा प्रकाशने माझ्याकडे मागणी केली, मी लगेच मान्य केलं. हे सोपं होतं, कारण आम्ही सगळे एकाच घरात राहायचो. पण खरं सांगायचं तर मला खरंच किरण आवडायचा. माझ्या मते तोच माझ्यासाठी सर्वात जास्त आनंद देणारा होता.
मी जवळपास 2 वर्ष त्याच्यासोबत होते. प्रकाशसोबत मी फक्त त्याला शांत ठेवण्यासाठी होतं, जेणेकरून तो मला आणि किरणबद्दल कोणाला काही सांगणार नाही, कारण तोही माझ्यासोबत तेच करायचा. त्यामुळे त्याला बोलायचा अधिकार नव्हता. मी त्याच्यावर एक गुपित पकडलं होतं आणि त्याऐवजी तो माझ्यावर गुपित पकडायचा. पण थोड्या काळानंतर मला वाटायला लागलं की संजयला माझ्यावर संशय यायला लागला आहे. तो आधी इतका बेफिकीर नव्हता. तो माझ्याशी भांडायचा, ओरडायचा. रेखाही माझ्याविरुद्ध त्याला भडकवायची आणि माझ्या तक्रारी करायची. त्याचवेळी मला किरणवर खूप प्रेम होतं. मला भीती वाटायची की कोणी मला त्याच्यापासून दूर करेल. मला फक्त त्याच्यासोबत राहायचं होतं आणि मी त्याच्यापासून कधीच दूर जाऊ इच्छित नव्हते. मला संजय आणि रेखाच्या वागण्याची भीती वाटायची की तो मला घटस्फोट देईल. जर त्याने मला घटस्फोट दिला तर मी किरणशी लग्न करू शकणार नाही आणि मला त्याला भेटता येणार नाही. किरणसोबत मला खरा आनंद आणि मजा मिळायची. मी खूप विचार केला आणि माझ्या मनात शैतानाने एक कल्पना आणली. मला वाटलं की जोपर्यंत मी संजयपासून पूर्णपणे मुक्त होत नाही तोपर्यंत मला काहीच करता येणार नाही. मी त्याला मारण्याचा विचार केला. काहीही करून त्याला संपवायचं. मग लोक म्हणतील की त्याच्या भावाने त्याच्या पत्नीशी लग्न करावं, जेणेकरून तो त्याच्या मुलांची काळजी घेईल. कोणी माझ्यावर एक शब्दही बोलणार नाही आणि कोणाला काहीच कळणार नाही. ही योजना माझ्या मनात पक्की झाली. एकदा संजयने माझ्याशी खूप मोठं भांडण केलं. त्याने त्याच्या आईला सांगितलं की तो मला माझ्या माहेरी घेऊन जाणार आहे. पण त्याने मला फसवलं आणि सांगितलं, चल तुझ्यासाठी कपडे खरेदी करूया. पण मला माहीत होतं की तो मला माझ्या माहेरी सोडायला घेऊन जाणार आहे. मी माझ्यासोबत एक दोरी घेतली, माझ्या मुलीला घेतलं आणि त्याच्यासोबत गेले. रस्त्यात तो माझ्याशी भांडायला लागला, माझ्यावर ओरडायला लागला आणि त्याला जे कळलं होतं ते माझ्यावर उगारायला लागला. त्याला त्याच्या भावाचं आणि माझं प्रकरणही कळलं होतं आणि तो मला माझ्या माहेरी घेऊन जाऊन मला बदनाम करणार होता. आम्ही एका नाल्याजवळ थांबलो आणि आमचं भांडण वाढलं. पण तो नेहमीप्रमाणे कमकुवत आणि आजारी होता. मी त्याला ढकललं आणि मीच त्याच्यावर वरचढ ठरले. मी त्याला बांधलं आणि तो मला चावायला लागला. त्याने माझ्या बोटाचा एक तुकडा चावला. मी त्याला गालावर चावलं आणि त्याला जमिनीवर जोरात ढकललं. तो पडला आणि हलला नाही. मी त्याच्या हातापायांना दोरीने बांधलं जेणेकरून तो पोहू शकणार नाही आणि त्याला नाल्यात फेकलं. मग मी त्याच्यापासून मुक्त झाले, त्याच्या बोलण्यापासून, त्याच्या कमकुवतपणापासून. मी माझ्या मुलीला घेऊन घरी परतले आणि माझ्या मनात फक्त एकच विचार होता, मी त्याच्यापासून सुटका मिळवली आणि आता मी माझ्या प्रिय व्यक्तीसोबत, किरणसोबत खऱ्या आनंदात राहू शकेन.
मी त्याच्या घरी परतले आणि सांगितलं की मला माहीत नाही संजय कुठे आहे. पण खरं सांगायचं तर त्याच्या कुटुंबाला सगळं माहीत होतं. त्याच्या आईला, भावाला, बाबांना. तरीही किरण माझ्यासोबतच राहिला, कारण त्याला माझ्यावर खरंच प्रेम होतं. मी तिथे राहायला लागले आणि मी पोलिसात तक्रार केली की संजय बेपत्ता आहे. कोढ्या काळानंतर त्याचं प्रेत पाण्यावर तरंगलं, आमच्या जवळच्या भागात. त्याच्या कुटुंबाला बोलावलं गेलं आणि त्यांनी त्याला ओळखलं, पण त्यांनी काहीच बोललं नाही, कारण त्यांना बदनामी टाळायची होती. त्यांना माहीत होतं की मीच हे केलं आहे, विशेषतः किरणला, पण कोणी काहीच बोललं नाही. मी किरणसोबत राहायला लागले, संजयच्या बेडवर त्याला मारल्यानंतर. सगळं ठरलं होतं की आम्ही लग्न करणार आहोत. किरण आणि त्याचा बाबाही याला तयार होते, कारण माझ्याकडे प्रकाशचं गुपित होतं. पण माझी सासू रेखा मला त्रास द्यायची. ती माझ्यावर ओरडायची, मला शिव्या द्यायची, मला फटकळ म्हणायची, तू सगळ्या घरातल्या पुरुषांना फसवलंस. मला खूप राग यायचा. मी विचार केला, मी संजयला मारलं, सगळं लपवलं आणि आता हे सगळं वाया जाणार का? मी ठरवलं की मी रेखालाही संपवणार आहे आणि मग मी किरणसोबत शांतपणे राहू शकेन. दुसऱ्या दिवशी सकाळी ती गोठ्यात गेली. मी तिथे गेले, एक लाकडी फळी घेतली आणि कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय तिच्यावर हल्ला केला. मी तिला मारलं जोपर्यंत ती मेली नाही. मला तिच्याबद्दल इतका राग होता की मी तिला मारताना ओरडत होते, आत्ता मी तुझ्यापासून मुक्त झाले, तुझ्या त्या कटकटण्यापासून. मी माझ्या मुलीला घेतलं आणि पळाले, कारण माझी मुलं मला फारशी महत्वाची नव्हती. फक्त माझी मुलगी होती. पण पोलिसांनी मला पकडलं. त्यांनी रेखाला रक्तात बुडवलेली पाहिलं आणि चौकशी केल्यावर त्यांना कळलं की मीच हे केलं आहे. मला माहीत नाही मी असं का केलं. मी तिला सोडलं असतं आणि किरणशी लग्न केलं असतं, कारण तो माझ्याशी लग्न करायला तयार होता. पण मला तिचा राग सहन होत नव्हता. मला खूप पश्चाताप होतो की मी शांत राहिले नाही. जेव्हा मला पकडलं गेलं तेव्हा सगळं उघड झालं. संजयच्या हत्येची गोष्ट, जी कोणाला माहीत नव्हती, तीही उघड झाली. पोलिसांनी तपास केला, शेजाऱ्यांशी बोललं आणि त्यांना सगळं कळलं. भिंतींनाही कान असतात आणि घरात जे घडलं ते बाहेर गेलं. काही शेजाऱ्यांनी बोललं आणि पोलिसांना कळलं की मीच यामागे आहे. मी कबूल केलं. मी सांगितलं की मला किरणवर प्रेम होतं, मी त्याच्यासोबत आणि त्याच्या बाबासोबतही झोपलं होतं. मी संजयच्या बेडवर त्याच्यासोबत झोपायचे जेव्हा तो नव्हता. मी तिघांना एकत्र आणलं आणि मी संजयला मारलं जेणेकरून मी किरणशी लग्न करू शकेन आणि सुखाने राहू शकेन. मी सांगितलं की संजय कमकुवत आणि थकलेला होता आणि मला त्याच्यासोबत आनंद मिळत नव्हता. मी रेखाची हत्येचीही कबुली दिली, कारण मला कोणताही पर्याय नव्हता. सगळ्यांना माहीत होतं की मीच हे केलं आहे.
पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे मला माझ्या कृत्यांचा पश्चाताप नाही. किरणसोबत जे केलं किंवा प्रकाशसोबत जे केलं त्याचा किंवा त्यांना मारल्याचा. मला फक्त याचं दुःख आहे की मी किरणला गमावलं. मी ज्यासाठी सगळं केलं तेच माझ्या हातातून गेलं. मी ज्याच्यासाठी जग उलटं केलं, ज्याच्यासाठी गुन्हेगार बनले, तेच मला मिळालं नाही. हीच माझी सर्वात मोठी चिंता आहे. जर तुम्ही विचाराल की मला किरणसोबत केलेल्या गोष्टींचा पश्चाताप आहे का, तर मी सांगेन नाही. आणि इथेच आजची गोष्ट संपते. तुम्ही म्हणाल यात काही बोध नाही, पण मी सांगेन की यात खूप मोठा बोध आहे. एका स्त्रीने हत्या केली, गुन्हे केले, व्यभिचार केला, सगळं वाईट केलं आणि शेवटी तिला काय मिळालं? काहीच नाही. ती तुरुंगात गेली, तिचं आयुष्य संपलं आणि ज्याच्यासाठी तिने हे सगळं केलं तेच तिने गमावलं. हे जग इतकं वाईट करण्याचं नाहीये. मी प्रत्येक मुलीला सल्ला देईन की जर तिचा नवरा यात कमकुवत असेल आणि तिला याची आवड असेल तर तिने त्याच्याशी समजूतदारपणे बोलावं. जर तिला याची खूप आवड असेल आणि तो इतका उत्साही नसेल तर तिने थोडं कमी करावं आणि त्याने थोडा जास्त प्रयत्न करावेत. त्यांचं आयुष्य सोपं आणि चांगलं होईल. पण माझ्यासारखी बेपर्वा आणि स्वार्थी मनस्थिती नको, जी फक्त स्वतःला प्रेम करते. माझ्यातील अतिरेकी इच्छा हेच माझं नाशाचं कारण होतं. देव आपल्या आणि तुम्हाला यापासून वाचवो. आमीन. आजची गोष्टीचा हाच शेवट. मला आशा आहे की ही गोष्ट प्रत्येक मुलीला उपयोगी पडेल. जेव्हा तुमच्या मनात काही वाईट विचार येतो तेव्हा शैतानापासून देवाचा आश्रय मागा. आणि मी नेहमी म्हणते ती गोष्ट लक्षात ठेवा, एक चूक मोठी चूक आणते. स्वतःला सांभाळा, चुका करू नका आणि जर चूक झाली तर ती चालू ठेवू नका. कृपया तुमचं मत कमेंट्समध्ये सांगा, कारण मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण माझ्याकडे अजून खूप गोष्टी आहेत. आणि जर तुम्हाला ही गोष्ट तुमच्या मित्रांसोबत शेअर करायची असेल तर त्यांना ही गोष्ट पाठवा, जेणेकरून तेही यातून बोध घेतील आणि त्यांचं मत सांगतील.